हाय, हॅलो, नमस्कार. तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नव्या ब्लॉगमध्ये. हे बघा, आता घड्याळात वाजत आलेले आहे 8:45 आणि आपला ब्लॉग रात्रीच्या 8:45 वाजता सुरू झालेला आहे. याचाच अर्थ मी बघा मस्त अशी साडी घातलेली आहे, म्हणजेच आम्ही चाललो आहे दांडियाला, की जे आता आपलं नवरात्र चालू आहे आणि आता मी होत आहे रेडी नवरात्राला जाण्यासाठी, दांडियाला जाण्यासाठी. अजून मला करायचं आहे परमला रेडी. तर असाच ब्लॉग कंटिन्यू करा, बघत राहा की आम्ही किती छान छान बनतोय किंवा कोणासाठी काय आम्ही बनवलेलं आहे किंवा मी कोणाला काय बनवते ते सगळं मस्तपैकी तुम्हाला दिसेल. त्यामुळे ब्लॉग स्किप न करता पूर्ण बघा. आजचा ब्लॉग हा टोटल आपला दांडियाचा असणार आहे. चला मग असाच कंटिन्यू राहा.
आता नवरात्रीचे उरले फक्त 2 दिवस आणि त्या 2 दिवसामध्ये माझ्या शिवायला काहीतरी गेटअप करून द्यायचं हे मी त्याला सांगितलेलं होतं. आणि त्याचं रोज चालायचं, मला काहीतरी बनवून दे, मला काहीतरी बनवून दे. मग मी गेलेले आणि त्याच्यासाठी घेऊन आलेले रामाचे कॉस्ट्यूम. मग मी फायनली त्याला तयार करायला घेतलं. पण माझा शिवा आहे की जो बापरे इतका त्रास देत होता. हे टुचतंय, ते टुचतंय, हे माळा टाकल्या आहेत, त्या माळा टाकल्या आहे, काय करावं म्हटलं ह्या मुलाचं. आणि तुम्ही मागच्या ब्लॉगमध्ये बघितलेलं की परम त्याने काहीच मला त्रास दिलेला नाही.
रेडी केलेलं तेव्हा
हे टुचतंय का ते होतंय का हे लागतंय, काहीच नाही. आणि पण माझ्या शिवाय की ज्याचं लहानपणापासून असतं, बनायचं तर असतं, रेडी तर व्हायचं असतं, पण हे नको ते नको ते नको हे नको, इतकं त्याचं चालू होतं माझ्या मागे. मी म्हटलं तुला आता मी काहीच बनवणार नाही जर तू मला असंच केलं तर. पण मग काय, शेवटी त्याला असं लाडीगोडी लावून व्हॅसलीन लाव, हे लाव, ते लावून त्याचं सुरू झालेलं. त्याचं चाललेलं मला कानातले दुखता, मला हे दुखता. मी म्हटलं अरे परमने 1 वाजेपासून 5 वाजेपर्यंत एवढं सगळं गेटअप ठेवलेला, पोरगं काहीच केलं नाही आणि तू बघ म्हटलं किती त्रास देतोय. असं करत बोलत चालत आमचं झालं गेटअप रेडी. हे बघा इथं फायनली शिवाय आहे की जो रामाच्या लुकमध्ये दिसतोय. कसा वाटतोय मला तेही नक्की सांगा. ते बघा आला लगेच शायनिंग मारायला. आणि शायनिंग तर करायची असते, सगळं करायचं असतं, पण त्याचं असतं की मला हे नको ते नको ते नको. आणि मग त्याला म्हटलं ते विकलं मी पिना लावून, तर त्याला ते सुद्धा टुचत होते. तो म्हणायचा माझ्या असली केसांमध्ये तू पिना लावते, तर काय सांगणार ह्या मुलाला. आता बघा इथे नाटकं बघा. म्हणजे नौटंकी किडा तर एक नंबर आहे. बनायचं तर सगळं असतं, दिसायला छान पण पाहिजे असतं, पण हे नको ते नको ते नको हे नको असंच त्याचं चाललेलं. आणि नंतर म्हणतो मला किती पावडर लावते, मला किती हे लावते. बापरे, मुलांना आहे ना रेडी करणं खरंच कठीण काम आहे. आणि त्यातल्या त्यात ही साडी इतकी फुगत होती, असं झालेलं मला की मी उगीच ही साडी घातलेली की काय, नुसतं ते साडीच्या मिऱ्या इतक्या फुगायच्या, सारख्या ती वर वर जायच्या, म्हणजे कितीही तिला पिना लावा तरी ती फुगत होती. अरे यार म्हटलं. मग नंतर घेतलं मी परमला रेडी करायला आणि परमचं काही नव्हतं, फक्त सिम्पल शर्ट पॅन्ट मी त्याला घालणार होते, कारण त्याला रेडी करून काहीच फायदा नाही आहे. त्यात त्याचा कधी मूड चेंज होईल आणि कधी तो काय करेल काहीच भरोसा नाही आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे तिथं गेलं की त्याला लगेच आळस येतो आणि झोप लागायला लागते, त्यामुळे त्याला मी काहीच गेटअप न करण्याचंच ठरवलं. पण इतका पसारा होता कॉटवर, तुम्हाला आता कमी दिसतोय पण खूप सारा पसारा होता. फायनली आम्ही रेडी झालेलो आणि कसे वाटत होतो आम्ही तिघं नक्की कमेंट करा. त्यानंतर पोचलो आम्ही मंडळावर. तिथे गेल्यावर लगेच हिला म्हणजे आकांक्षाला शिवायसोबत फोटो काढायचा मोह झाला. ती म्हटली माझे फोटो काढा आणि ती माझी सबस्क्रायबरसुद्धा आहे, ती माझे डेली व्लॉग सगळे ती बघत असते. तर ती पण तिथे आलेली ग्राउंडवर. आणि मग नंतर शिवायला म्हटलं जा बेटा पाया पडून घे, तुझा एक फोटो काढते देवीजवळ. तिथे सुद्धा त्याला लाज वाटत होती. म्हटलं काय यार माझे पोरं एवढे कसे लाजतात, बनायचं आहे सगळं आहे पण तरी खूप लाजू येतात. त्यानंतर आला हा ग्रुप दांडिया खेळायला. मला खूप आवडत होतं यांचा डान्स, म्हणजे यांना अशाच प्रकारचे दांडिया खेळता येतात. आणि इतकं मस्त ना की पूर्ण राऊंड म्हणजे राऊंड भरून ते खेळत होते. असे म्हणतात की ही नंदुरबार साईड आहे. जर तुम्ही कोणी नंदुरबार साईड असाल ना तर मला नक्की कमेंट करा, तुमच्याकडे पण अशाच गरबा खेळतात का. त्यानंतर आली माझी पुतणे की जिने मस्त असा दांड्याचा घागरा घातलेला होता, छानसा मेकअप केलेला होता. ही आहे तिची मम्मी म्हणजेच माझ्या जेठानी. आणि फायनली तिने पण पूजा वगैरे केली आणि ती पण छान दिसत होती. आणि मग निघालो आम्ही दांडिया खेळण्यासाठी. आणि आता तरी तुम्हाला आमचे चेहरे एवढे चांगले दिसत आहे, म्हणजे घाम नाही काय नाही, फ्रेश दिसतोय. थोड्या वेळाने बघा आम्ही इतके घामे घाम असतो की म्हणजे एवढा पाऊस आहे बघा, खाली पाऊस आहे, पाणी साचलेलं आहे, त्याच्यात सुद्धा आम्ही असं मनसोक्त नाचतो, दांडिया खेळतो आणि साड्यांचा अवतार तर एक नंबर करून टाकतो. पण मग ठीक आहे, दोनच दिवस असतात, ते आपलेच असतात. मग आम्ही लागलो फायनली दांडिया खेळायला. आणि काल मेन म्हणजे असं की आहो पण राऊंडला आलेले, नाही तर आहो ना राऊंडमध्ये खेळतच नाही. मग मी त्यांना सांगत होते की ब्लॉग चालू आहे आपला, असं शूट चालू आहे. ते मला म्हणत होते की आपला व्हिडिओ करू आपण असं, तर मी म्हटलं ऑलरेडी ब्लॉग चालू आहे. तेव्हा ते माझ्यासोबत दांडिया खेळत होते, ते मागे वळून बघतात, अरे म्हणे जिथे जाईल तिथे तुझे कॅमेरामन असतात. त्यांना म्हटलं असं तर आहे, जिथे आता किरण जाईल तिथे कॅमेरा पण सोबत जाईल. आता मला यूट्यूबच चालवायचं आहे तर म्हटलं कॅमेरामन तर सोबत ठेवावंच लागणार आहे. आणि हा असतो आमचा चौघी पाचींचा ग्रुप. असा ग्रुप भरपूर मोठा आहे, पण दांडिया खेळायला आम्ही चौघी पाचीच असतो.
प्रत्येक लेडीज आहे ना ती साडी वर खोचून किंवा साडी वर धरून दांडिया खेळत होती. मी पण खूप प्रयत्न केला साडी वर करूनच दांडिया खेळण्याचा, पण ती साडी इतकी फुगरी होती, इतकी सटकत होती की ती वर राहतच नव्हती. तर असा मस्त आमचा एन्जॉय चाललेला होता. खूप भारी. म्हणजे इथे पावसाची भुरभुर पण चालू होती, पाऊस पण बारीक बारीक येत होता. पण आम्ही ठरवलेलं होतं आज पाऊस येो काही येो कसंही हो, आज तर आपण नाचायचंच आहे आणि दांडियाही खेळायचीच आहे. त्यामुळे आम्हाला काही फरक पडत नव्हता की पाऊस येतोय असं. पाऊस यायला लागला, थोडे मध्ये बंद झाले, पण आम्ही होतो की आम्ही बंद झालोच नाही. एवढ्या पावसात सुद्धा आम्हाला घाम आलेला आहे, म्हणजे खूप सारी अशी भुरभुर येत होती. मग नंतर त्या फायनली वाजले असतील इथं 11, 11:15. त्यानंतर सुरू झाले आमचे डान्स. आता हा जो डान्स आहे ना याला पावरी डान्स असं काहीतरी म्हणतात वाटतं, मलाही नाही माहिती. आणि हा डान्स आहे ना मी फर्स्ट टाईम करत होती. त्या मुलींचं चाललेलं अगं ये करायला ये करायला, पण मला काही जमायचं नाही, पण मी तरी ट्राय करत होते आणि शिकत होते. पण मस्त वाटत होता हा सुद्धा असा डान्स करायला. मी फर्स्ट टाईम केलेला. त्याच्यानंतर आहे ना ह्या डान्सवर थोडी प्रॅक्टिस करेल, जेणेकरून हा सुद्धा मला जमेल. तर कसं आहे, आपण आयुष्यात आलेलो आहे, मग काहीतरी म्हणजे एन्जॉय हे लाईफचं भरपूर झालं पाहिजे. सारखं सारखं काय घर मूल याच्यातच राहण्यापेक्षा थोडंफार तरी आपल्या पर्सनल काय आहे हॉबीज, छंद, त्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मला डान्स, दांडिया खूप सारे आवडतात, व्हिडिओज हे तर मला म्हणजे विचारूच नका. त्यामुळे जिथं जाईल तिथं मी एन्जॉय करते. आता इथे खालीसुद्धा खूप पाणी होतं, ते होतं, पण नाही, आपण एन्जॉय फुल केला. साडी भरते भरू द्या. त्यानंतर सुरू झाली शकुंतला बाई ग, की मज्जा यार. इथे रे माझा पदर म्हणजे शोधत होते, अरे पदर कुठे गेला? आणि जी आमची मागे होती निकू, तिने घेतला पदर डोक्यावर आणि म्हणते अरे पदर कुठे गेला? आणि म्हणजे हा जो डान्स आहे तो पदर घेऊन करायचा आहे. हा सुद्धा डान्स आहे ना मी फर्स्ट टाइम करते आणि मला खूप असं हसू येत होतं की म्हटलं हे काय आहे असं. पण त्या मुली म्हणे की असंच नाच, पदरच घेऊन नाच. मग शेवटी सुरू झाली शकुंतला बाई ग. मला खूप आवडला बरं का हा सुद्धा डान्स, खूप आवडला. म्हणजे आज मी 2 डान्स ट्राय केले, एक म्हणजे ती पावरी डान्स आणि दुसरा म्हणजे हा शकुंतला बाई. तुम्हाला कसं वाटतंय मला नक्की सांगा. आणि मला शकुंतला बाईचा डान्स जमला का तेही नक्की सांगा. आणि ना थोडं खाली ओलं आणि पाऊस असल्यामुळे ना थोडी साडी धरूनच नाचावं लागत होतं, पण शेवटी नंतर डेली सोडून म्हटलं खराब तर खराब. आणि इथं फायनली आमचं सुरूच होती शकुंतला बाई. कशी वाटते आमची शकुंतला बाई नक्की कमेंट करा. शेवटी पण निकून तिकडून होडणी आणलेली घ्यायला. इतके आत्रा ग्रुप आहे यार आमचा, जिथं जाऊ तिथं आम्ही एन्जॉय करू.
आणि मस्त असं भारी चाललं होतं, गॉगल बिगल घालून फुल म्हणजे राहाडा चालू होता. आणि आम्ही एवढं केलं तरी मला काहीच भेटणार नव्हतं आणि आम्हाला म्हणजे भेटते नाही, घरचं असल्यामुळे, घरचं म्हणजे मंडळ असल्यामुळे काहीच भेटत नाही, पण बाकीच्या मुलींना वगैरे आम्ही नक्की देत असतो. मग इथे सुरू झालं होतं सुंदरी सुंदरी. <laughs> सगळ्या मला म्हणत होत्या सुंदरी तुझं नाव काय, मी म्हटलं हो आता यांना काय बोलावं यार, खूप सारा मज्जा. मग इथे आम्ही बसलो फायनली थकून. ह्या आजी होत्या ज्या आमच्या समोर राहतात, त्या चाललेल्या, परम तू झोपून गेला होता असं त्या म्हणत होत्या. आणि खूप थकलेलो, आमचा चेहरा बघा एकदम घामेघूम. इथे तुम्हाला जानू सांगते की आम्ही खूप थकलोय आणि खूप असा घाम आलेला आहे आम्हाला, ते पण एवढं थंड वातावरणात. इथं खूप सारा एन्जॉय चाललेला. त्यानंतर आलेली निकू, तिला भेटलेली ट्रॉफी ती तिने तुम्हाला दाखवली आणि असं आमचं झालं.
चला फायनली आलो आम्ही घरी. आवाज पण निघत नाही. ओ बाबडी आली आली. हे पोरांनी गेटच लावलं नाही, तसेच मध्ये घुसले. का ग बबली, चल घाला चल, मला पहिले पाय धुवावे लागतील. हो चला शिवाय याला घेऊन जा बेटा मध्ये. पमा इकडे एक मिनिट दाखवून दे तुला काय भेटलं, दाखव तुला काय भेटलं. शिवाय थांब ना. हे बघा काय भेटलं, गिफ्ट कोणाला भेटलं?
थांब खोलतो हा.
या रामाला. बोल जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
चला आता गिफ्ट खोला आणि दाखवा काय, तोवर मी ब्लॉग कंटिन्यू करते. तर चला फायनली आलो घरी. अरे बापरे, पाय साडीमुळे पा स्टाईल पा, अवतार दाखवू का माझा कसा झालेला आहे.
बरोबर आहे बाय.
हे बघा ही साडी, अगं अगं हे पा.
काय पण दाखवते आपण मम्मी, काय पण दाखवते.
आता घाण तेवढे हे पाय, अरे बापरे किती घाण झाले पूर्ण साडीमुळे ना स्टाईल खराब होते. पहिले मला ना आता वॉश करून घेते, हातपाय स्वच्छ करते आणि नंतर तुम्हाला भेटते.
ए मध्ये पण आहे काय? ए मुलींची कडे दिली पप्पांनी.
नाही तर लेडीज वॉच आलं.
हे काय
अरे देवा, लेडीज वॉच, अरे ते आपलं नव्हतं, मंडळाकडून येते.
लेडीज
आता ते गिफ्ट मध्ये कसं काय कळणार लेडीज आहे का जेंट्स आहे. चला मी ना पहिले ना हातपाय धुवून घेते, कारण हे बघा तुम्हाला दाखवते अवतार माझा, किती साडी खराब आहे, त्याच्यामुळे फरची पण खराब होते.
what यार. थांब पप्पाला कॉल करू.
चला 5 मिनिटात पुन्हा भेटते.
हे दाखव ना किती थंड होतंय.
बापरे चेंज केलं तेव्हा कधी बरं झालं, नाही तर आहे ना पूर्ण फरची इथून तिथून खराब होत होती.
मम्मी किती थंड झालं.
ओ तुम्हाला दाखवते मी शिवायला काय गिफ्ट भेटले. थांबा पहिले ना फॅन लावू दे, इतकं घामेघूम झालंय.
ए नको दाखवू, नको दाखवू.
थांब मला थोडा फॅन लावू दे. का बरं?
नाही मम्मी, आई हे कसं करायचं?
बापरे खूप सारा घाम येतोय. ते कच्चे कलायचं. हा हे बघा थांबा, हे भेटलंय शिवायला गिफ्ट, पण ते बाय चान्स कोणाला भेटलं?
नाही मला भेटलंय. मला. तूच घेऊन ये.
हे गिफ्ट भेटलंय परमला.
हम मम्माला.
Very good.
मी मला आहे ती बॉटल भाऊ, मी तीच गिफ्ट मागली.
ओके, तू घाल, शिवाय त्याला घालून दे. ते झालं काय, मंडळाकडनं चुकीने लेडीज वॉच शिवायला दिलं गेलं, पण ठीक आहे, आता एवढी गर्दी असते, होतं. आणि तुम्हाला आमचा डान्स दांडिया कसं वाटलं तेही नक्की कमेंट करा. आणि आज आहो आणि आम्ही सगळे खेळत होतो, पण आहोसोबतचा व्हिडिओ घ्यायचं विसरून गेली.
आणि मला थंडी वाजते, काम कर रे येडे.
अरे थांब ना यार शिवाय, मला गरम होतंय,
मला थंडी वाजतीये. हा.
थोडा वेळ राहू दे ना फास्ट.
नाही, मला थंडी वाजते.
चला, वाजलेत 12, अजून माझं फराळ पण बाकी आहे, मला फराळ करायचं आहे आता पहिले. चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. जर तुम्हाला दांडिया आवडली असेल आमची खेळलेली तर एक नक्की लाईक करा.
बिना शर्टाचा होता तू, शर्टाची पॅन्टची होती.
आणि अरे थांब ना, आणि डान्स कसा वाटला तेही नक्की कमेंट करा. माझा आवाजही निघत नाही. काय रे, आ तुला घालून देऊ? असं वाटतंय ना की कानाजवळ अजून डीजे चालू, इतका जोरात भन भन आवाज येतोय, कान असे ना बधीर झालेले.
मला पण
चला मग आजचा ब्लॉग इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, एक कमेंट करा.
समजून जाय.
चला भेटूया अशाच एका उद्याच्या छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. पमा से bye, Pama good night.
Bye bye, good night.
Watch घातला, व्हेरी गुड, बाय.
मी बिना शर्टाचा होता यार.
चला बाय.